पहिलाच फुल जास्वंदीचा. डिग्री हे आता जास्तपर्यंत उघडेल थोडासा. इकडे कालवा बिलवाना येत असतात महिला. आणि हे का आपली गँग भेटले आता. हे देखा झारातनं बाहेर पडतात. <laughs> अरे काय फोन पण नाही केलो, झोप. या देखा देऊल, आणि देवलाच्या बाजूशी पण मस्त अशी नदी वाहत आहे. आणि या देऊल आहे, या आपल्या वाघेश्वरीचं स्थान आहे ना, का पण गावाच्या बाहेरच असतं. वरलच्या गावात पण गावाच्या बाहेरच आहे. थोडंसं येऊन हे आतमध्ये नजर मारून इकडे पाठीमागं फुलं भेटतात. चालत आपल्या वाशीपर्यंत आलं फक्त. आज कुठल्या गावापर्यंत? कुठल्या गावात? हो काय, कुंबल्याचे. कुंबलं म्हणजे 3-4 किलोमीटर चालत नाही. ऐसं गाऱ्याचं वांद असतात आपल्या गावा इकडे. कुंबल्याचीच काय, कुंबल्याची गाडी आहे बघ. नशीब गावाच्या जवळ येऊन आणली ते ड्रायव्हर, म्हणून ती लोक चालत तरी गेली. ते एका मस्तपैकी सुंदर सकाळ आज खाडीच्या साईडनी चालू झाले. गावाच्या थोडंसं बाहेर राहिले. इकडे रोड आहे, रोडवर आहे. आणि ते का 6:45 वाजल्यात आणि चालले आम्ही गणपती बाप्पांसाठी फुला पाहिजे तर फुलांना फुलांना आणि बरीचशी पानं पण लागतात. जीवन तुला माहिती आहे की कंची कंची पानं लागतात? करबेलाचा बेलाचा पान आणि अजून बरीचशी लागतात. माझ्या आता लक्षात नाही. ते पुढं गेल्यावर आमचं हरिदादा पण आहे, त्याला विचारणार आहे मी. त्यामुळं आम्ही पहिले त्यांच्या सोबत चालले, आमच्या पुरं आल्यात ते. तर मस्त अशी गणपती बाप्पांच्या कृपेने सकाळची सुरुवात झाली आहे. छत्री पण आणली, हेरीच पण आणली. पाऊस मगाशी जाम पडलो, पण आता असं वाटतं की पाऊस पडल्यावर भिजू आम्ही मुद्दाम पण. हां, पहिलाच फुल आहे ते काय. आणि ह्यातनं मस्त पाण्याचं झरणं वाहतंय. हे का वा, जास्वंदीचा ना.
पहिलाच फुल जास्वंदीचा. देख रे. हे आता जास्तपर्यंत उघडेल थोडासा. ते देखा, पूर्ण खरीब आहे, दगडा दगडांचा रस्ता आहे आमच्या खाडीच्या किनाऱ्याला. इकडं कालवा बिलवाना येत असतात महिला. आणि हे देखा, आपली गँग भेटले आता. हे देखा, झारातनं बाहेर पडतात. <laughs> अरे काय फोन पण नाही केलो. झोपटनं उठून झेम, म्हणजे उष्ट्या तोंडाने जायला वाटतं. आम्हाला घेतल्या हो काय? आम्हाला घेतल्या हो?
आम्ही दोन दोन घेऊ, तुम्हाला एक एक देऊ.
चालेल, चला मग. इथे जाम मोठी गँग आहे. एकच गाडी दिसली तर.
आम्ही काय जिंकल्या?
<laughs>
मग जिंकता मग बिना कोणाला मग.
कंची कंची पानं आणली हो? देखून दे.
आंबाची, भेंड्याची.
तो बरं, या कसल्या पान आहे?
करबेलाचा.
करबेलाचं पान अजून.
करबेलाची पाना पहिले आले घेवला.
स्पेशल करबेलाच्या पानासाठी चालतो आता मग.
आणि आम्हाला येता येता हात जास्वंदीची फुला भेटली जरा.
मस्त.
ऐसा ऐसा मामा अभिनंदन पार्टी द्या.
<laughs> पार्टी. देखा, सकाळ सकाळ फुल ट्रॅफिक इथे का. आई शपथ, आमच्या रोडला ट्रॅफिक. एक सिंगल रोड आहे आणि मोठे मोठे बस आहेत ना, त्यामुळे जर समोरची पण एक बस आली आणि इकडची पण एक आली तर असे हुले लुले होतात <laughs> गाड्यांचे. बहुतेक हतच त्यांना झाला आता अर्धा एक तास, कारण काल पण दुपारची एक व्हिडिओ तुम्हाला कालच्या व्हिडिओत मी टाकलेली, कसलाच ट्रॅफिक झालं तर काल पण, म्हणजे रात्रभर ट्रॅफिक आहे वाटतं. अरे का पाणी मस्त आहे इथनं पण. या आहे ना पाणी बऱ्याच ठिकाणची ऐसा वरना येत असतं आणि आमच्या खाडीला भेट देव जात असतं ऐसा. तर भेंडीची फुलं भेटलेली आहेत. काय रे, म्हणा नाही भेटला मग.
हॅलो, बाय, नमस्कार.
तुला कैशी
तुला कैशी भेटतील?
<laughs> जीवन करते तर माझा हात पोचेल.
चल शुदी बाबा म्हणजे आता देख.
ते हा.
चला.
अजून हात.
अजून येतात.
दोन वरती म्हणजे काय झाडा मोडून टाका तुम्ही.
अरे याई झारात मोरली शाप.
या ते कसं आहे?
हे अर्ध तुझ्या हाताशी बनलं काय तुझं?
हे जिवंत आहे हा.
चला.
अजून एक आहे त्याच्यात लपले त्याचे.
ए, अजून आहेत. अरे अरे अरे, सॉरी.
चला चला.
त्या परत वरू शकते मी. हा.
चल चल चल.
अरे बाबा चला चला, चालो कोत चाललो.
एवढी त्यांची फुलं.
हे कसले जास्वंदी फुलं.
असं आहे का? Thank you.
आणि आमच्या दोन पिशव्या आहेत फुलांच्या.
चलो. तर मी आहे ना दोघाही बाईक आणल्या, तर आम्ही डबल सीट आहो आणि ट्रिपल सीट आले. पुढचा प्रवास आता बाईकवर बसून जाणार आहोत आम्ही.
ट्रिपल सीट बा गाडा बैसना बैस जुना हाय तरी पण आम्ही ट्रिपल सीट गाडा बैसतो.
गावाला चालतंय, गावाला कोण येते देखावला.
आणि आम्हाला माती आणता अरे ही फुला, अरे ही फुलं आहे यावर ना.
Thank you. ये देखा ट्रॅफिक, देखा ट्रॅफिक घ्या पूर्ण जागा आहे काय?
दिसलाय.
आता इकडं तर या रस्त्याने आता आम्ही जाणार आहोत.
हाय गाडी आम्ही आज फुलं नाही यार एवढं नाही आता जातो.
तर आता मी चोरी पण करणार आहोत फुला पानांची. तर देखा तुम्ही कशी चोरी करता होती.
इकडे वाघजाईचा देऊळ आहे ना, वाघजाईचा का वाघेश्वरीचा?
हा वाघजाईचं देऊळ आहे.
नाही, वाघजाईचा.
हा
चालू आहे ना. तर आता इकडे जाणार आहोत आम्ही. इकडे बेलाची पानं आम्हाला भेटतील आणि साखराची फुलं मस्त मस्त. तर त्यासाठी आता चालल्या इकडे मस्त रान वन आहे, झाडात झाडात हिरवीगार. या हिरव्यागार निसर्गाचा तुम्ही मजा घ्या, कारण आताच बरीचशी पब्लिक मुंबईशी येते, त्यांना जावं नाही भेटते जास्त, फक्त नाचतात आणि जातात. हे देखा इकडे आम्ही चालले आणि आपली खाडीची बाजू आहे ना ती या साईडला आहे रस्त्याच्या त्या बाजूला. ह्यो पूर्ण रस्तो मसलापर्यंत गेले ना तो खाडीच्या कडकडनीच गेलेला आहे. तर मस्त आयलो आई.
गावांची बरीच पोरा आणि निघाल्यात फुलांसाठी. आणि इकडे देखा सूर्यदेव पण वरती आले. ही आपली पूर्व दिशा आहे आणि आपल्या पश्चिमेला आपला खाडी समुद्र आहे. या देखा मस्त निसर्गातनं दिसतंय. पाण्याची ढवा बिवा हात मस्त आणि पोरं चाललेत. आणि ऐसा उतरावला रस्ते दिसतात, ते सांभाळून उतरावं लागतात. हो आलो. या देखा देऊल आणि देवलाच्या बाजूशी पण मस्त अशी नदी वाहत आहे. आणि या देऊल आहे, या आपल्या वाघेश्वरीचं स्थान आहे ना, का पण गावाच्या बाहेरच असतं. वरलच्या गावात पण गावाच्या बाहेरच आहे. थोडंसं येऊन हे आतमध्ये नजर मारून इकडे पाठीमागं फुलं भेटतात. हे का देवलात कोण नाही या टायमात तरी. जय गणपती बाप्पा मोरया. तर बरेचसे मूर्ती आहेत, आपल्याला काही ओळख नाही या देवांची. शंकराची पण मूर्ती. आणि आता जाम गँग आहे बेलासाठी.
तर नमस्कार, आता आपण आलेलो हाव वाशिम कोळीवाडा येथे.
या आल्या आता काय ते कोणते हिरो आहे.
हां,
कोण हिरो आहे? हिरो कोण आहे? तू बोल, तू बोलून दाखव त्याला.
या बेल बिल कुठलं आहे?
आणि वरती तर तू
हे आम्हाला पण पारवा.
तुम्ही वरती जरा मग तुम्हाला पारा होता
बेल बेल पारवा.
बारा.
ते तिथं थोडीशी फुलं आणि बेल खुट्टा आता ही बेल आहे.
हे पाडव पाडव उतर.
ते का सूर्यदेवानी मस्त उजेड सोडले ना ढगांवर, ते एकदम क्लिअर वातावरण झाले. आणि आम्हाला काही साखराची फुलं वगैरे इकडे नाही भेटली. इकडे भेटतात शक्यतो, यावर्षी नाही भेटली. नेली वाटतं का काय कुणी. आमच्या पुढे जाम पब्लिक आलते. आम्ही दरवर्षी आहे ना सगळ्यांच्या पुरं पोचावतो. यावर्षी लेट झालो, जाम झोपून राहिलो, लेट झोपलो ना.
आत्ताची कुर्शी भेंड्याची फुला कुठून आल्या आणि आता गाडी लावली आणि गेलेलो आतमध्ये आणि आता इकडे चालल्या. तर आता आम्ही आहे ना मजगावमध्ये आहो. हे मुस्लिम समाजाची घरात. इकडं काय भेटतं माहिती आहे आम्हाला, यांच्या इशे बागी वगैरे बनवलेले असतात ना, ते एक पावनस्करीचं घर आहे, त्यांच्या इथं दुर्वा भेटतं.
ध्रुवा पाहिजे मग ते विचारलं असतं आपण कसं ध्रुवा पाहिजे मग ते बोललो असतं. ए चला
तर परमिशन घेतली आधी, त्यानंतर चाललं आतमध्ये.
वाहनांपर्यंत बरोबर.
ए घेऊ आता
मी डायरेक्ट तसं काही बोलत नाही, दरवर्षी येतो आम्ही आता.
आणि सालाबादप्रमाणे आम्ही यंदा सुद्धा इथं आलेलो आहोत.
हे करीपत्तांचं झाड आहे ना, करीपत्ता. तर दुर्वा मस्त भेटतं.
ए Haridas ध्रुवा नाही.
हा अरे ही साफसफाई नाही केलंय, पहिले कसं गवात खुटलेला असायचा ना,
हम्म.
ते का दुर्वा अजून मोप लागेल.
हम्म.
चार पाच चार पाच घरांची माणसं सांगतात एकदाच आम्हाला पण ना. तर मस्तपैकी दुर्वा वगैरे खुटलंय आणि आता जाऊ घरा. घरा
पाना दे माझी पिशवी दे.
जाताना पण अर्ध्या रस्त्यात वगैरे फुला भेटतील ना ती फुटात.
पुराणे पाना पण कुठं होतात ते इथं चला.
अजून कसली पानं पाहिजे
याची कनेरी बिनेरी आहे.
कनेरी.
म्हणजे अजून आहे बराच.
कनेरीची पाना, कनेरीची पाना, रुईची पाना, पिंपळाची पाना.
मगाशी तुला विचारलं तर बोलतो बस.
या महत्वाचं परत आम्हाला टाळ पाहिजे.
आंबोचं टाल मेन आहे. तर आता कनेरी फुटासाठी थोपल्या.
काटस.
काटा.
ए ती घेत आता.
तर आता हात परत रुईच्या पानांसाठी थोपल्या.
ए एक एक ना किती किती
इथे का रुईची पानं, ते का पुलाची नाही इकडशी वाहत आहे. आणि आम्ही आहे ना वरल फाटावरच्या अंगाशी जो टर्न आहे ना तर त्या थोपल्या आहेत ना.
कोकण आपला कसा
बोरीची पानं घेऊच्यात. आणि ही कसली पानं बोललं सरी?
ही शमी
शमी.
शमी पत्र पुन्हा कोणाला आता आता येऊ दे का सांगाल आता कोणाला घेतलेस पाना ते सांग.
शमी शमी आणि बोरीची पानं
हरेश सना आम्हाला विवेक सना तीन घरा.
हा
आम्हाला पण घ्या.
Haridas.
हा
आईशी मोप घरात ना पानात तर ती फसलेली गाडी मी दाखवते हे ना तिकडे ते काय एक गाडीच रस्त्याच्या बाहेर गेले.
ते <laughs> हा ड्रायव्हर होता बोलतात. ते इथे काही गाडी फसले. ही दुसरा दुसरा ॲक्सिडेंट देखतो आम्ही सकाळपासून. आताशी तर फक्त 8:15च वाजलेत. रस्त्याच्या बाहेर येऊन हाणलंय. तर कोण रस्त्याच्या बाहेर गाडी काढूच नका अजिबात. कोण ड्रायव्हर होता?
राजू गंभीर.
<laughs> तर तोंड नाही दाखवित.
ए भावा, काय करू नको.
असे मोठे मोठे गाड्या चालवतो ना, तर शक्यतो अशे पावसात ना तरी रस्त्याच्या बाहेर टायर काढू नका, कारण कैसा हाणेल तर सांगता नाही. पण काढल्याशिवाय पण काय पर्याय नाही यावेळेस, कारण भरपूर गाड्या भेटतात रोडनी आणि प्रत्येकाला लवकर घरा पोचावंच असतं. कवा एकदा पोचता व्हायचं झालेलं असतं, त्यामुळे या सगळं होणंच आहे. आमच्याच थोड्याशा 1 किलोमीटरवरच 2 गाड्या भेटल्या. अजून पूर्ण महाराष्ट्रात किती झाले असतील काय माहिती. ते झाला आता कंचा काय नाव दिले
आता ते वाटणी करून किती दे.
मग आता वाटणी.
हे उचलली आहे ना पटापट पटापट.
या मना
<laughs>
दोन घेतलीस.
दे.
आमचा दे.
या म्हणा Haridasला बस तुला ना एक होया.
आयुष चुकला.
बस झाली, चला.
काटवालीच पानं आवडतात हा देवरा.
रमेश आला होता.
गाडी चालू चाल.
काय रे,
काय बरं आहेस ना? अरे किती दिवसांनी.
आता बरं का भेटलेलो आहे मन.
मजेत ना एकदम.
मुंबईवरून येतो का काय?
हो.
जा सावकाश जा.
नंतर आयलू
तर <laughs> ते शेवटीला आता शेवटचा म्हणजे आंबोचो टाल आता घेऊ लागल्या आणि मग हतनाच आम्ही जाणार मस्त इकडं घरा
पाणी बिणी घेणार आणि तुम्हाला आमचा बाप्पा दाखवणार, अशी माझी आशा मी तुम्हाला इथं व्यक्त करत आहे.
आंघोळ करणार.
एवढे बोलून माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत. आणि मला इथं गिफ्ट भेटलेली आहे, शाल आणि श्रीफल पुष्पगुच्छ दिलेला आहे, त्याबद्दल मी या चार जणांचे मी आभार व्यक्त करतो आणि माझे इथं भाषण संपवितो. जय हिंद, जय भारत. पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला टाटा आणि बाय बाय. बोला गणपती बाप्पा.
चल मोरया.